बॉलीवूड अभिनेत्री दिशा पटानीच्या घरावर 11 सप्टेंबर रोजी गोळीबार झाल्याची घटना समोर आली होती. उत्तर प्रदेशच्या बरेलीतील सिव्हिल लाईन्स परिसरात ही घटना घडली होती. या घटनेनंतर प्रकरणातील हल्लेखोरांचा तपास पोलिसांकडून करण्यात येत होता. दरम्यान या गोळीबार प्रकरणातील आता मोठी अपडेट समोर आली आहे. पोलीस चकमकीत दोन संशयित हल्लेखोरांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. नेमकं काय घडलंय याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. Uttar Pradesh special task फोर्सनं मंगळवारी गाझियाबाद येथील ट्रोनिका सिटी परिसरात केलेल्या कारवाई दरम्यान झालेल्या चकमकीत दिशा पटानीच्या बरेली येथील घरावरील गोळीबार प्रकरणात सहभागी असलेल्या दोन संशयितांचा मृत्यू झालाय. या संदर्भातील वृत्त इंडिया टुडेनं दिलंय. या माहितीनुसार रवींद्र उर्फ कल्लू आणि अरुण असं या चकमकीत मृत्यू झालेल्या संशयित हल्लेखोरांची नावं आहेत. हे दोन्ही गुन्हेगार रोहित गोदारा आणि गोल्डी ब्रार यांच्या टोळीतील सक्रिय सदस्य होते. 11 सप्टेंबर रोजी रात्री पटानीच्या घराबाहेर झालेल्या गोळीबारात वापरलेल्या मोटरसायकलवरून त्यांचा माग काढण्यात आला. दरम्यान दिल्ली पोलीस, उत्तर प्रदेश आणि हरियाणा पोलिसांनी संयुक्तपणे केलेल्या कारवाई दरम्यान चकमक झाली आणि या चकमकीत दोन्ही गुन्हेगार गंभीर जखमी झाले होते. त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला असं पोलिसांनी एका निवेदनात माहिती दिली. दरम्यान गोळीबाराच्या घटनेप्रकरणी FIR दाखल करण्यात आला होता आणि यामध्ये अभिनेत्री दिशा पटानीच्या वडिलांनी अनेक गंभीर आरोप केले होते. हल्लेखोरांचे लक्ष्य दिशा पटानीचे वडील जगदीश पटानी होते असा आरोप त्यांनी केला होता. याबद्दल जगदीश पटानी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं, 12 सप्टेंबर रोजी पहाटे 3:30 वाजता त्यांच्या पाळीव कुत्र्यांनी भुंकण्यास सुरुवात केल्यानंतर त्यांना झोपेतून जाग आली. तेव्हा त्यांना घराबाहेर दोघे जण दिसले. यावेळी त्यांनी विचारलं की तुम्ही कोण आहात? यावेळी एका हल्लेखोरानं याला मारून टाक असं म्हटलं आणि त्यानंतर त्यातील एकानं बंदूक काढून गोळीबार केला. पण त्यानंतर जगदीश पटानी यांनी बाल्कनीच्या खांबामागे लपून स्वतःला वाचवलं. दरम्यान या संपूर्ण प्रकरणात पोलिसांकडून अधिक काय माहिती समोर येईल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.